नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गडहिंग्लजमध्ये वृद्धेचा खून, 24 तासात आरोपी गजाआड. 24 फेब्रुवारी 2025 रोजी गडहिंग्लज येथे एका 62 वर्षीय महिलेचा निर्घृण खून करून तिच्या दागिन्यांची लूट केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोलिसांच्या कसोशीच्या तपासानंतर अवघ्या 24 तासात आरोपीचा पर्दाफाश करण्यात आलाय. फिर्यादी मारुती सदाशिव धन्नडे, वय 42, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची आई शोभा सदाशिव धन्नडे, वय 62, यांना अज्ञात इसमानं त्यांच्या घरातून मोटरसायकलवर बसवून नेलं. त्यानंतर आरोपीनं त्यांचा गळा आवळून खून केला आणि शरीरावरील सुमारे 6,61,000 रुपये किमतीचे दागिने काढून घेतले. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह गडहिंग्लजमधील शेंद्री रोड परिसरातील विहिरीत फेकण्यात आला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, गडहिंग्लज पोलीस ठाणे आणि अन्य पोलीस पथकांनी तातडीनं तपासाला सुरुवात केली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी गुरुनाथ उर्फ पिंटू भैरू चौगुले याला ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने कर्जाच्या ओझ्यामुळं आणि उसनं दिलेल्या पैशाच्या तगाद्यामुळं खून केल्याची कबुली दिली आहे. खुनासाठी वापरलेली मोटरसायकल MH 09 BV 7244 आणि मारुती ओमनी कार MH 10 CN 3137 पोलिसांनी जप्त केली आहे. गडहिंग्लज पोलिसांनी अवघ्या 24 तासात गुन्हा उघडकीस आणत आरोपीला गजाआड केलं असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.